संविधान वाचवण्यासाठी रिपाईच्या झेंड्याखाली सर्वांनी संघटित व्हावे, डॉक्टर राजेंद्र गवई यांचे आवाहन. केंद्रातील जातीवादी मोदी सरकार जनतेच्या मूलभूत हक्कावर गदा आणत असून त्यांचा हम करेसो कायदारूपी कारभार उधळून लावण्यासाठी तसेच भारतीय संविधानाला वाचवण्यासाठी रिपाईच्या झेंड्याखाली सर्वांनी संघटित होण्याची गरज आहे. तसेच आगामी निवडणुकीत काँग्रेस व जातीवादी पक्षांना धडा शिकवण्यासाठी ताकद दाखवून द्या, असे आवाहन रिपाईचे राष्ट्रीय महासचिव डॉक्टर राजेंद्र गवई यांनी केले. ते होटगी रोडवरील हत्तुरे सभागृहात रविवारी आयोजित रिपाईच्या संविधान बचाव देश बचाव या विषयावरील मेळाव्यात बोलत होते. विचारमंचावर राष्ट्रीय कोषाध्यक्ष रामराव दाभाडे, प्रदेशाध्यक्ष सुबोधजी वाघमोडे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी राष्ट्रपुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करून विनम्र अभिवादन करण्यात आले. प्रास्ताविक माणिक आठवले यांनी केले. राष्ट्रीय कोषाध्यक्ष रामराव दाभाडे यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणात रिपाई जिवंत असेपर्यंत भारतीय संविधानाला कोणीच हात लावू शकत नाही असा इशारा दिला. प्रदेशाध्यक्ष सुबोधजी वाघमोडे यांनी मनोवादी भाजप संविधान बदलण्याची भाषा करीत असून त्याचे कटकारस्थान थोपवण्यासाठी रिपाईच्या पाठीशी उभे राहावे असे आवाहन त्यांनी केले. याप्रसंगी हेमंत भोसले, किशोर वाघमोडे, मिलिंद मोकळे, झहीर खान, पांडुरंग कांबळे, फैसल सालार, गणेश बोद्दू, धर्मा माने, सिकंदर शेख, सलीम शेख, जक्कप्पा कांबळे, PS Kamble, Vandana Shetty, major Sukhdev Sable, Akhilesh Mane, Kishore Waghmare, प्राध्यापक राजकुमार सोनवणे, संगीता क्षीरसागर, नसरीन शेख, पूनम मोरे, राजश्री साबळे, आम्रपाली तीर्थे, रावसाहेब प्रक्षाळे, रफिक शेख, संदीप ससाणे, सोहेल जागीरदार, इम्रान शेख, इब्राहिम शेख, समीर मुजावर, मारुती सोनवणे, सलीम मुजावर, सलीम मुल्ला आदींसह मान्यवर रिपाईचे पदाधिकारी व कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते.